अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर शिवपुराणात आपल्या आजारावर किंवा संकटावर काही घरगुती उपाय सांगितले आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे, कुठलंही म्हणजे आपल्या पूर्वजांनी किंवा आपल्या ऋषीमुनींनी जे काही लिहिले ते आपल्या चांगल्यासाठीच लिहिले. कारण एवढे ग्रंथ, एवढे वेद, ह्याच्यामध्ये जी काय माहिती सांगितली ती आपल्या मनुष्य जन्मासाठी चांगलीच सांगितली आहे. तर त्याच्यातीलच शिवपुराणातील काही महत्त्वाचे उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. शिवपुराणातील आपल्या आजारावर आणि संकटावर, घरातील समस्यावर हे 9 उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे.
तर त्याची पूजा केली तर.
तर पहिला उपाय म्हणजे काय, बेलाच्या झाडाखाली आपल्याला शिवलिंग बनवायचं आहे. माती ते बेलाच्या झाडाखालची घेतली तरीही चालेल आणि आपल्याला तिथं शिवलिंग बनवून घ्यायचं आहे आणि बेलाच्या झाडाला रोज आपल्याला पाणी ओतायचं आहे. ही पूजा का करायची, तर एखाद्याचं लग्न होत नसेल, काही अडीअडचणी असतील त्या लग्नाला, तर त्यांनी ही बेलाच्या झाडाखाली हे शिवलिंग बनवायचे. त्या शिवलिंगाला प्रदक्षिणा घालायची. तुम्हाला काय 11, 51 काय जेवढ्या यथाशक्ती तुम्हाला प्रदक्षिणा घालायचं असेल तेवढ्या घाला. शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि नमस्कार करा. ह्यानं तुमच्या लग्नात कितीही अडचणी येऊ द्या, त्या नक्कीच सॉल्व्ह होतील. दुसरं म्हणजे कार्तिक महिन्यामध्ये जो रविवार येतो त्यावेळेस ज्याला कुष्ठरोग असेल किंवा चर्मरोग किंवा कोड उठलं असेल त्या लोकांसाठी, त्या लोकांनी तीळ आणि रुईचं दान करावं. विशेष म्हणजे तिळाचं दान खूप महत्त्वाचं असतं. सूर्य भगवंताची उपासना करावी. सूर्य भगवंताच्या कोवळ्या उन्हात बसणे आणि अर्घ घेणे, आणि त्यात पण सांगितले आहे की हळद आणि काळी मिरची दान देणे, एक वस्त्र आणि दूध भगवंताला किंवा सूर्यनारायणाला अर्पण करावे किंवा एखाद्या ब्राह्मणाला दान द्यावे. कितीही त्रास असेल तर हा रोग हा नाहीसा नक्कीच होतो. तिसरं म्हणजे दीपदानाचे महत्त्व. दीपदान करणे खूप शुभ किंवा चांगले मानले जाते. दीपदान केल्याने नजर चांगली राहते, माणूस शेवटपर्यंत आंधळा होत नाही. भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जो कोणी दररोज दिवा लावतो, म्हणजेच फक्त ज्योतीचा प्रकाश पडला तर आपल्या कर्माचा फाटा तुटून जातो आणि काहीच आपल्या मनात किंवा आपल्या शरीरात कुठलाही काहीही आजार होत नाही. म्हणून एक दीपदान करावे. चौथा म्हणजे असं एक शास्त्र आहे की आपल्या हातामध्ये रेखाकडे बघायचे. दररोज आपल्या हाताकडे बघायचं आणि परमेश्वरा माझ्या रेखा शुभ होऊ दे फक्त असं म्हणायचं. 10 दिवस म्हणायचं. सकाळी सकाळी उठून आपले दोन्ही हात समोर धरून आपल्या रेखाकडे बघायचं आणि परमेश्वरा या रेखात अशुभ रेखा असेल, माझ्या पत्रिकेत काही अडचण असेल तर फक्त एक काम कर, माझी रेखा शुभ बनव, असं 10 दिवस म्हणावे.
तर असं केल्याने 10व्या दिवशी तुमची रेखा नक्कीच बदलली असेल. कारण असं म्हणतात की एवढी शक्ती तुमच्या नजरेत आहे. तर तुम्हाला तर माहितीच, नजर लागली किंवा वाईट नजर हे माणसाला खूप लागते, निगेटिव्हिटी लवकर येते. त्यामुळं एवढी आपल्या नजरेत एवढी शक्ती की तुम्ही ते तुमच्या हाताची रेखा बदलण्याचं पण सामर्थ्य तुमच्या नजरेत आहे. तर पाचवं म्हणजे आपल्या घरात अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा येत असेल किंवा खूप वाईट स्वप्न तुम्हाला रात्री हे पडत असेल किंवा एकमेकाचं भांडण होत असेल, आपल्याला खूप त्रास असा होत असेल, तर त्याच्यासाठी एक उपाय करायचा. कागदाचे कप असतात ना, शुद्ध कागदाच्या कपात शुद्ध पाणी घेऊन त्या कपात एक चिमूट जाड मीठ टाकून घ्यायचं आणि ते हलवायचं नाही आणि ते ईशान्य कोपऱ्यात ठेवायचं. ईशान्य कोपऱ्यात भगवान शिव असतात. ईशान्य कोपऱ्यात कधीच चप्पल काढायची नाही. ईशान्य कोपरा म्हणजे ईश्वरांचं स्थान आहे, त्यामुळं तो तुम्ही ग्लास तिथे नक्कीच ठेवा. कलश घरात ठेवतो, कथेत त्या कलशाला एवढं मोठे महत्त्व आहे, पण आपल्याला माहीत नसते. कलश किंवा कलसावर 5 पानं असतात, त्याला आपण पंचवल्लव म्हणतो आणि मग त्याच्यावर नारळ. असं कलश ज्यावेळेस आपण घरी ठेवतो, कलसातील पाणी एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आणि ते कलश सुकवायचा आणि त्यातच गहू भरून ठेवायचं आणि ते परत नारळ त्याच्यावर ठेवून द्यायचं. ते नारळ कोणालाच द्यायचं नाही, गव्हानं ते कायम भरलेलं पाहिजे. याने काय होतं, अन्नधान्य लक्ष्मी आपल्या घरात नेहमी राहते. म्हणजे काय, कावळा. कावळामध्ये आपले पितृ असतात असं म्हणतात. तर कावळा आपल्या दारात येतो. आपल्या दारात जर कावळा ओरडायला लागला तर असं समजून घ्यायचं की तो फक्त आपल्याकडे पाहतो आणि ओरडतो. ती आत्मीय दैवी शक्ती तुम्हाला म्हणते की मला काहीतरी खायला द्या, तुम्हाला पितृदोष आहे, माझ्यामध्ये तो आत्मा येऊन बसलेला आहे, हे तुम्हाला मागत आहे. त्यावेळेस आपल्याला कळत नाही, त्यावेळेस तो आपल्या दारावर काव काव हा करत असतो, आपल्याकडे पाहतो आणि परत तो उडून किंवा खाली मान घालून तो परत निघून जातो. परंतु ज्यावेळेस आपण त्यांना खायला देतो त्यावेळेस तो कावळा नजर भरून तुमच्याकडे पाहतो. म्हणजे तो कावळा नाही पाहत तर त्याच्या आतमधील जे कोणी आपले पूर्वज असतात ते आपल्याकडे एक पितृ तो आपल्या उपजीविकासाठी आपल्याला काहीतरी दोन घास घालण्यासाठी पाहत असतात. त्यामुळं तुमच्या जर दारात कावळा असेल तर त्या कावळ्याला तुम्ही पोटभर खायला नक्कीच द्या. त्यामुळे काय होईल, कावळ्याचं जेवण म्हणजेच आपल्या पितरांची तृप्ती नक्कीच होईल. नंतर म्हणजे काय, आंब्याच्या झाडाचे महत्त्व. आपल्या घरात जर दोष असेल, कामदेव भगवान शंकराच्या तिसऱ्या नेत्राने मारला गेला आणि ते झाड होतं आंब्याचं, म्हणून आपल्या घरावर दोष येऊ नये म्हणून, कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून अधूनमधून सणाच्या दिवशी आंब्याचं तोरण आपल्या घरावर लावावे. ह्याहीपेक्षा आपल्या घरात वास्तुशांती ज्यावेळेस होते, वास्तुशांतीमध्ये आंब्याचं लाकूड टाकलं तर आपल्या घरात कोणी कितीही प्रयत्न केला तर बाहेरचा दोष घरात हे ते आंब्याचं लाकूड येऊ देत नाही. त्याला भगवान शंकराचे वरदान दिले आहे की बाबा तू माझ्याकडून जळालेला आहेस, त्यामुळे तुला परत मी एक वरदान देतो. तुझं जर लाकूड कोणी नवचंडी याग किंवा एखाद्या अज्ञात घरात जरी कुठला याग होत असेल तिथं जर जाळलं तर कुठल्याही प्रकारचा दोष मी ठेवणार नाही. म्हणून आंब्याचं लाकूड यज्ञात नक्कीच पाहिजे. आपल्या घरात ईशान्य कोपऱ्यात जर पाणी भरून ठेवलेलं असेल तर ते पाणी सकाळी उठल्यावर दरवाजाबाहेर थोडं शिंपडायचं आणि पितृदोष जातो. समजा तुम्हाला जर 11 किंवा 12च्या नंतर जाग आली तर झोपेत किंवा झोपत येत नसेल, कितीही प्रयत्न करून झोप जर येत नसेल, डोळे सारखे उघडत असतील तर तुम्हाला नक्की पितृदोष आहे. जर तुम्हाला अचानक रात्री 12 ते 2ला तहान लागून राहिली किंवा तुम्हाला भूक लागली तर समजायचं की आपल्याला पितृदोष आहे. आपण कितीही कष्ट करा, घरात धनधान्य राहणार नाहीत. ते जाण्यासाठी काय करायचं तर गंगेत जायचं, एक डुबकी मारायची, त्यांच्या नावाने फक्त एक ओंजळ पाणी पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला तोंड करून सोडायचं. त्यामुळे पण तुम्हाला जो काही पितृदोष असेल तो नक्कीच दूर होईल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.